Maharashtra Pradesh Congress committee O B C विभागाचे प्रदेश संघटक, नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध राठोड कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक कैलास धर्मा राठोड यांनी मागील अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षाला बळकटी मिळण्यासाठी प्रयत्न केले असून यापुढे देखील पक्षाचे काम करण्यासाठी सदैव तत्पर असून गोरगरिबांच्या अडचणी सोडविण्यासाठी सदैव कटिबद्ध आहे. जर मला पक्षाने संधी दिली तर मी हिंगोली लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून त्यांनी आपला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून हिंगोली लोकसभा उमेदवारीसाठी विचार करावा यासाठी MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांना राष्ट्रीय काँग्रेसचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर, राष्ट्रीय काँग्रेस हिंगोली जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, नांदेड जिल्हा अध्यक्ष गोविंदराव नागेलीकर यांच्या स्वाक्षरीने पत्र देऊन आपला हिंगोली लोकसभा निवडणूक उमेदवारीसाठी विचार करावा यासाठी विनंती केली आहे.
कैलास राठोड दोन हजार एकोणवीस पासून काँग्रेस पक्षात कार्यरत आहेत. नांदेड येथील राठोड कोचिंग क्लासेस या माध्यमातून एक लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि विविध क्षेत्रात अधिकाधिक अधिकारी घडवण्याचे कार्य त्यांनी केले आहे. दोन हजार बारा मध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या ठिकाणी सिनेटेवर निवडून आले. त्यानंतर त्यांच्या कार्याचा आढावा घेत दोन हजार बारा मध्ये राष्ट्रपती स्वर्गीय प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात त्यांचा सन्मान करण्यात आला. हिंगोली लोकसभा मतदारसंघात चार लाखांहून अधिक बंजारा समाज असल्यामुळे, सत्तर टक्के ओबीसी समाज असल्यामुळे प्राध्यापक कैलास राठोड हे निश्चित विजयी होऊ शकतील. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.